जागतिक स्तरावर साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं यंदाचं हे दहावं वर्ष आहे. राज्यभर आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. पेण तालुक्यात वैकुंठ पाटील मित्रमंडळातर्फे ट्री हाऊस हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा दक्षिण उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष श्रीकांत पाटील, भाजप कामगार मोर्चा विधानसभा संयोजक रायगड जिल्हा निळकंठभाई म्हात्रे, ट्री हाऊसमधील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज अ, जागतिक योगा दिन आहे. एकवीस जून हा जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा केला जातो. आपण पाहतो की अ, योगा दिन हा प्रत्येक देशामध्ये साजरा केला जातो आणि योगासनं केल्यामुळं आपल्या शरीरामध्ये एक चांगला व्यायाम होतो व शरीर सुदृढ होतं. त्यासाठी योगा करणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज अ, भारतीय जनता पक्षातर्फे अ, व वैकुंठ पाटील अ, मित्रमंडळ, त्याचबरोबर अ, निळकंठ म्हात्रे, श्रीकांत सर या सगळ्यांच्या माध्यमातून आज भर पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी योगा डे साजरा केलेला आहे.